छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दहा पर्यटन स्थळे. मंडळी, संभाजीनगर हे शहर मागील चारशे वर्षात सर्वात वेगाने वाढलेले शहर आहे. बावन्न दरवाजांचे शहर म्हणून संभाजीनगर या शहराची ओळख आहे. तसेच हा जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणूनही घोषित करण्यात आलेला आहे. शैक्षणिक चळवळीने गाजलेला हा जिल्हा म्हणूनही या जिल्ह्याची ओळख आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आर एम पी मराठी या युट्यूब चॅनलवरती. आज आपण ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वास्तुकलेचा वारसा लाभलेल्या संभाजीनगर जिल्ह्यातील दहा पर्यटन स्थळांचा आढावा घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, जायकवाडी धरण. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये गोदावरी या नदीवर असलेले जायकवाडी हे धरण महाराष्ट्रातील प्रमुख धरण आहे. दुष्काळग्रस्त मराठवाडा भागातील शेतजमिनींना सिंचनासाठी या धरणाचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. त्याचबरोबर जायकवाडी हे धरण आशिया खंडातील सर्वात मोठ्या मातीच्या धरणांपैकी एक आहे. जायकवाडी धरणाच्या जवळपासचा परिसर हा संपूर्णतः निसर्गरम्य वातावरणाने बहरून गेलेला असतो. खास करून पावसाळ्यामध्ये हे धरण भरल्यानंतर पर्यटकांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. नंबर नऊ, सोनेरी महल. सोनेरी महल हे ठिकाण छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील एक ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे. सोनेरी महल हा इसवी सन सतराव्या शतकात बांधण्यात आला असे म्हटले जाते. या राजवाड्यात सोन्याने बनवलेली अनेक चित्रे आहेत, त्यामुळे या महलाला सोनेरी महल असे नाव पडले. या महलातील संगमरवरी दगडावर अतिशय सुंदर नक्षीकाम करण्यात आलेले आहे. सोनेरी महलात सुमारे अकराशे ऐतिहासिक वास्तू आहेत. या ठिकाणी आपल्याला काचेवरील चित्रे, ऐतिहासिक भांडी, सोन्याचा मुलामा, वेगवेगळ्या वेशभूषा अशा अनेक वस्तू पाहायला मिळतील. त्याचबरोबर सोनेरी महलच्या बाहेर एक सुंदर बगीचा आहे, जो कृत्रिमरित्या सुंदर आकारात तयार केलेला आहे. नंबर आठ, गौताळा अभयारण्य. गौताळा अभयारण्य हे ठिकाण महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या जिल्ह्यांच्या सीमेवर वसलेले आहे. जैवविविधतेने अतिशय परिपूर्ण असलेले हे अभयारण्य भारतातील बऱ्याच पर्यटकांना आकर्षित करत असते. या अभयारण्यात बांबू, पळस, रानशेवगा, कडुलिंब, खैर, चिंच, धावडा, बाभूळ अशा प्रकारची झाडे आढळून येतात. त्याचबरोबर या ठिकाणी असणाऱ्या घनदाट जंगलांमध्ये लांडगे, कोल्हे, बिबट्या, चितळ, काळवीट, सांबर, हरिण, गवे, भेकर, तरस अशा प्रकारच्या चौपन्न प्रजाती आढळून येतात. निसर्ग संपन्न वातावरणाने बहरून गेलेले हे अभयारण्य पर्यटकांचे एक महत्त्वाचे ठिकाण ठरत आहे. नंबर सात, बीबी का मकबरा. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये असलेले बीबी का मकबरा हे एक प्रसिद्ध ठिकाण आहे, जे आग्रा येथील प्रसिद्ध ताजमहालासारखे दिसते. औरंगजेबचा मुलगा आझम शहा याने आपल्या आईच्या स्मरणार्थ बीबी का मकबरा ही ऐतिहासिक वास्तू उभारली. आग्रा येथील ताजमहाल हा संपूर्णपणे पांढऱ्या शुभ्र संगमरवरी दगडांपासून बनवलेला आहे, तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणच्या बीबी का मकबराचे घुमटच फक्त संगमरवरी दगडाने बनवलेले आहेत. अनेकदा दख्खनचा ताज किंवा मिनी ताजमहाल म्हणूनही या वास्तूला ओळखले जाते. नंबर सहा, पानचक्की. पानचक्की हे छत्रपती संभाजीनगर या शहरातील एक मुख्य आकर्षण स्थळ आहे, जे बऱ्याच देशी विदेशी पर्यटकांना आकर्षित करत असते. पानचक्की हे पाण्याच्या प्रवाहातील ऊर्जा वापरून चालणारे यंत्र आहे. या ठिकाणी असणारी कौशल्यपूर्ण रचना पाहण्यासाठी जगातील अनेक पर्यटक हजेरी लावत असतात. पानचक्कीचा हा हौद सुमारे एकशे बासष्ट फूट लांब, एकतीस फूट रुंद व सुमारे चार फूट खोल आहे. हौदाच्या मधोमध कारंजे आहेत, तर या हौदाची पाणी साठवण्याची क्षमता एक लाख अठ्ठावीस हजार पाचशे बारा गॅलन इतकी आहे.
नंबर पाच, डॉक्टर सलीम अली म्युझियम. डॉक्टर सलीम अली म्युझियम हे छत्रपती संभाजीनगर या शहराला लाभलेली एक निसर्गाची अप्रतिम देणगी आहे. मोठ्या प्रमाणात नैसर्गिक वारसा लाभलेले हे महाराष्ट्रातील कदाचित एकमेव सरोवर असेल. इसवी सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये पक्षी तज्ज्ञ डॉक्टर सलीम अली यांनी औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर या शहराला भेट दिली व तेव्हाच त्यांनी या तलावाचे महत्त्व समजून या परिसराला पक्षी अभयारण्य म्हणून घोषित केले. त्याच वेळेस या तलावाचे नाव डॉक्टर सलीम अली सरोवर असे नामकरण करण्यात आले. डॉक्टर सलीम अली सरोवर हे साधारणतः चौपन्न हेक्टर म्हणजेच एकशे तेहतीस एकर इतक्या मोठ्या जागेवर विस्तारलेले आहे. नंबर चार, छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय हे औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर या शहरातील एक मुख्य पर्यटन आकर्षण आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम हे बाल उद्यानाजवळ आहे, जे मराठा शासक छत्रपती शिवाजी महाराज यांना समर्पित आहे. या म्युझियममध्ये युद्धशस्त्रे आणि पुरातन वास्तू लोकांना पाहण्यासाठी ठेवण्यात आलेले आहेत. या संग्रहालयामध्ये प्रदर्शनासाठी सहा हॉल आहेत, जिथे अनेक ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण गोष्टी प्रदर्शनात आहेत. हे संग्रहालय आठवड्यातील सर्व दिवस सकाळी दहा ते सायंकाळी सहा पर्यंत खुले असते. नंबर तीन, म्हैसमाळ. म्हैसमाळ हे ठिकाण महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात वसलेले एक सुंदर हिल स्टेशन आहे. म्हैसमाळ या ठिकाणी आपल्याला विविध प्रकारच्या वनस्पती आणि वेगवेगळे फुलांचे प्रकार पाहायला मिळतील. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी असणाऱ्या डोंगरदऱ्यांमध्ये पसरलेला हिरवा गलीचा आणि निसर्गरम्य ढग हे डोळ्यांचे पारणे फेडतात. मराठवाड्याचे महाबळेश्वर म्हणून या म्हैसमाळ ठिकाणाची ओळख आहे. निसर्ग पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी वर्षभर मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. नंबर दोन, अजिंठा वेरूळ लेणी. अजिंठा वेरूळ लेणी या महाराष्ट्राबरोबर संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहेत. या लेण्या पाहण्यासाठी जगभरातून मोठ्या संख्येने पर्यटक येत असतात. अजिंठा वेरूळ लेण्या या त्यांच्यातील स्थापत्यकला, शिल्पकला व चित्रकलेसाठी जगप्रसिद्ध आहेत. अजिंठा येथे एकूण एकोणतीस लेण्या आहेत, तर वेरूळ या ठिकाणी बारा बौद्ध, सतरा हिंदू आणि पाच जैन अशा एकूण चौतीस लेण्या आहेत. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये बौद्ध लेणी आणि पितळखोरा लेणींनाही आपण भेट देऊ शकतो. तसेच कैलास मंदिर आणि बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले श्री घृष्णेश्वर मंदिर या ठिकाणांनाही आपण भेट देऊ शकतो. नंबर एक, देवगिरी किल्ला. देवगिरी हा किल्ला एकेकाळी दौलताबाद किल्ला म्हणून ओळखला जायचा. महाराष्ट्रातील सात आश्चर्यांपैकी एक म्हणून ओळखला जाणारा हा किल्ला बाराव्या शतकातील एक भव्य किल्ला आहे. दौलताबादचा हा किल्ला उत्कृष्ट वास्तुकलेने बांधलेला एक अप्रतिम किल्ला आहे. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील असून समुद्रसपाटीपासून या किल्ल्याची उंची एकोणतीसशे पंचाहत्तर फूट इतकी आहे. देवगिरी किल्ला पाहण्यासाठी पर्यटकांना जवळपास सातशे पन्नास पायऱ्या चढून जाव्या लागतात. हा किल्ला देशातील सर्वोत्तम जतन केलेल्या किल्ल्यांपैकी एक आहे. महाराष्ट्राबरोबर भारताच्या कानाकोपऱ्यातून अनेक पर्यटक व इतिहासप्रेमी या किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. तर मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील दहा पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील कोणकोणत्या पर्यटन स्थळांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.